दाबेली मसाल्याचे साहित्य: एक वाटी धने घेतले आहेत, त्याच वाटीने अर्धी वाटी जिरे घेतले आहेत. दालचिनीचे एक एक इंचाचे असे दोन तीन ते तीन तुकडे घेतलेले आहेत. सात ते आठ लवंगा घेतल्या आहेत, चार मसाला वेलची घेतले, पाव पाव चमचा हळद, अर्धा चमचा बॅडगी मिरची आणि अर्धा चमचा साधं तिखट घेतलं आहे आणि अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड.
घेतलेत, एक चमचा मिरे घेतले.
आता हे सगळं भाजून घ्यायचं आहे. तर एक भांडं गॅसवर ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण धणे भाजूया. धणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, धणे आपले चांगले भाजलेले आहेत, ते एका ताटामध्ये काढायचे आहेत. आता जिरे भाजून घेऊया. जिरेही भाजून झालेले आहेत, तेही काढायचे. आता दालचिनी, मिरे, लवंग आणि मसाला वेलची हे भाजायचं आहे. हे सुद्धा मध्यम गॅसवर भाजून घ्यायचं आहे चांगलं. हे सर्व भाजून गार करून घ्यायचं आहे. आता गार झालेलं आहे. आता हळद, मिरची पावडर आणि सायट्रिक ॲसिड हे इथं घेतलेलं आहे. आता आधी सुरुवातीला धने, जिरे, लवंग हे सगळं बारीक करून काढायचं आहे. थोडं फिरवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हळद, लाल मिरची, सायट्रिक ॲसिड हे सगळं घालायचं आहे. हे बघा, हे सगळं एकदम बारीक झालं आहे. आता हा मसाला एका एअरटाईट डब्यात आपण काढून ठेवायचा आहे आणि हा मसाला आपण कच्ची दाबेली बनवायला वापरायचा आहे.